मुख्यमंत्री ग्रामीण सडक योजनेअंतर्गत बेंबळा ते शिवण रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे. निवडणुका आल्या की डांबराचा वास येतो, ही एक म्हण खरी होताना दिसते. मागील चार महिन्याआधी निवडणुका तोंडावर रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आणि निवडणूक होता रस्त्यात चार महिन्यात खड्डे पडले. काळी गिठ्ठी, दगड व अल्पप्रमाण डांबर वापरून रस्ता तयार करण्यात आला. चार महिन्यात रस्ता उखडून गेला. यावरून नागरिक संतप्त झाले. गौरव ढोरे यांनी कंत्राटदाराला अनेक वेळा फोन केले, परंतु उडवाउडवीचे उत्तर मे जी एच खंडेलवाल अमरावती कंत्राटदार देतात. अनेक वेळा अपघात या रोडवर होत आहे. कंत्राटदाराला बोलवून काम पूर्ण करण्यात यावे अशी मागणी स्थानिक नागरिक करीत आहे.
बघता बघता हा बमला बेंबळा शिवण रस्ता आहे. हा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून झालेला रस्ता आहे. हा या कामाला सुरुवात होऊन जवळपास तीन तीन चार महिने झालेले आहे. मागच्या वर्षी म्हणजे पावसाळ्यात सुरू झालेला आहे. तेव्हापासून याच्यात जी टूची लेअर पडलेली आहे. अ- अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. याच्या खाली बसायचा एकदम मातीच आहे, काहीच नाही जात. एक गोठा उखडलेला सर्व आणि बरेच लोक रस्त्यानं पडलेले आहे. एक परवा दिवशीच आमच्या लाडेगावचा एक अ, माणूस होता, तो पडला. तो बराचसा म्हणजे फ्रॅक्चर आहे, ॲडमिट आहे दवाखान्यात. आणि आम्ही ठेकेदाराला वारंवार फोन लावून सुद्धा तो म्हणताय आमच्याकडे सध्या पैसे नाही. त्याने भरपूर काम घेतलेलं असल्यामुळं त्या कामाच्याकडे त्याच्या या रोडवर एवढी काही वाहतूक नाही आहे. शेवटी हा खेड्यातून जाणारा रस्ता आहे. तेच बघताना मागं एक डांबरीकरण झालेलं आहे, समजा एक किलोमीटरचं डांबरीकरण, त्यामध्ये बी तोच रस्त्याचं निकृष्ट दर्जा म्हणजे डायरेक्ट डांबरीकरण केलं आहे. त्याचं काही जीटू केलं नाही आहे, त्याची काही खोदून एकदम दबाई केली नाही आहे, काहीच नाही केलेलं आहे. डायरेक्ट डांबरीकरण आपलं काँक्रिटीकरण केलेलं आहे.
ठेकेदाराचं नाव नाव.